ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता एक एक करत प्रतिमाकडून काही गोष्टींचा खुलासा करून घेण्यामध्ये सायली यशस्वी होत असते. आता ज्या वेळेला सायलीचं गाणं संपतं त्यावेळेला प्रतिमाने दिलेली रिॲक्शन बघून सायली सांगते, प्रतिमा आत्या, तुम्ही एखादं गाणं तुम्हाला आठवत असेल तर इथे बसून त्याच्यावरती ताल धरलात तरी पण चालेल. पण प्रतिमा सायलीकडे पाहत बसते आणि ती सायलीला सांगण्याचा प्रयत्न करते, तू तुझ्या आवाजात जे गाणं म्हणत होतीस ना ते गाणं पुन्हा म्हण बरं, असं म्हणत प्रतिमा तिला आता त्या गाण्यासाठी रिक्वेस्ट करते. सायली रडत रडत ते गाणं म्हणायला लागते आणि तिच्याच गाण्याला री ओढत रविराजसुद्धा आता ते गाणं म्हणायला लागतात. प्रतिमा रविराज आणि सायली या दोघांचंही गाणं आता ऐकत असते आणि तल्लीन होऊन ती आता पुन्हा एकदा हुंदका देते. हुंदका देत देत रडतच प्रतिमा आपल्या खोलीत जाते. प्रतिमा खोलीत निघून गेल्यावरती कल्पना म्हणते, सायली आपला प्रयत्न तर यशस्वी होतोय असं दिसतंय, पण तरीसुद्धा मला थोडंसं टेन्शन वाटतंय. सायली म्हणते, हो आई, मला सुद्धा थोडं टेन्शन आले, कारण या सगळ्यामुळे त्यांना ना हळूहळू गोष्टी तर आठवत आहेत पण त्यांना त्राससुद्धा खूप होतोय, याला त्यांचा त्रास हा बघवत नाही. पूर्णाजी म्हणते, खरंच आहे ग, मला पण तिची होणारी घुसमट, तिला काही आठवताना होणारा त्रास हा मला सुद्धा बघवत नाहीये, असं म्हणत पूर्णाजी आता मात्र अस्वस्थ झालेली असते. त्यातच सायली म्हणते, आपण काय करूया माहितीये का, आता फोर्सफुली काही करण्याच्या ऐवजी आपण ना त्या ज्या गोष्टी नॉर्मली करायच्या ना त्या गोष्टी करूया, म्हणजे देवपूजा करूया, त्या देवासाठी जे जे श्रावण महिन्यात ते करायच्या ते सगळं आपण इथे आयोजन करूया. यावरती शिक्कामोर्तब होतो की श्रावणी शनिवार, श्रावणी सोमवार जे प्रतिमा करायची घरामध्ये पूजा हवन बिवन ते सगळं करूया. रविराज म्हणतात, हो मला अजूनसुद्धा आठवते की श्रावणी सोमवारी श्रावणी शनिवारी प्रतिमा सांगरसंगीत पूजा करायची, ब्राह्मणाला बोलवून अभिषेक करायची आणि त्याप्रमाणे नैवेद्य पण करायची. सायली म्हणते, जसंच्या तसं आपण या श्रावणी सोमवारी करूया, जेणेकरून प्रतिमा त्या त्यांच्या जुन्या आठवणीमध्ये रमतील आणि त्यांच्या मनाला शांती मिळेल. कारण हे गाणं वगैरे आपण जे म्हटलं ना यामुळे त्यांना शांती नाही मिळाली, त्या अस्वस्थ झाल्या, मनामधून हादरल्या आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे त्या रसरस रडायला लागल्या. त्यांना आपल्याला रडवायचं नाही तर आपल्याला त्यांना मनशांती मिळेल असं पाहायचं आहे, असं म्हणत मग आता शिक्कामोर्तब होतो आणि पूर्णाजी म्हणते, मला सुद्धा तुझं म्हणणं पटले. रविराज म्हणतात, हो सायली, तू जे करशील ना ते योग्यच करशील, या सगळ्यामध्ये तुझी साथ द्यायला मी मात्र तयार आहे, असं म्हटल्यावर ती फायनली रात्रीचा बेत ठरतो आणि आता कान भरण्यासाठी प्रिया पुन्हा प्रतिमाच्या रूममध्ये येते. प्रिया सांगते, बघितलं ना, मी तुम्हाला सांगितलं होतं ते खरं ठरलं ना, तुमच्यासाठी अंताक्षरीचा प्लॅन केला होता आणि तो अंताक्षरीचा प्लॅन कसा त्यांनी वर्कआउट केला, माझं म्हणणं कुणीच ऐकलं नाही, मी किती सांगण्याचा प्रयत्न केला तरी कुणी काहीच ऐकलं नाही. तुम्हाला किती त्रास झाला आई, तुला किती त्रास झाला, मला खूप वाईट वाटते, तुला त्रास झाल्याबद्दल. आता मी तुला त्रास होऊ देणार नाही. आत्ता त्यांनी उद्याच्या दिवशी सागर संगीत पूजा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे त्यांनी या सगळ्यामध्ये तुला पूजेमध्ये सामील करून घेण्यासाठी श्रावणी सोमवारचा अभिषेक घेतलेला आहे. तू आई खाली आलीस ना तुला पुन्हा त्रास होईल, तर तू खाली येऊ नकोस. मीच तुझी खरी मुलगी आहे म्हणून तुला मी हे सांगायला आले. मला तुला काही आठवण्यापेक्षा तुझी तब्येत जपणं हे जास्त महत्त्वाचं वाटतं आणि याच कारणासाठी मी तुला हे सांगायला आले. आई तू नाही ना खाली येणार? ऐकशील ना तू आई माझं? कारण मी तुला ज्या वेळेला अंताक्षरीचं सांगायला आले तेव्हा सुद्धा तू माझं काहीच ऐकलं नाहीस. यावरती प्रतिमा विचार करायला लागते की ही मुलगी माझ्या मागे हात धुवून का लागले. प्रिया म्हणते आई तुला त्रास नाही झाला? गाणं ऐकून तुला त्रास नाही झाला? प्रतिमा तिला झटकते आणि बाजूला करते आणि आता तिला सांगते निघ इथून, निघ इथून. प्रिया पुन्हा पुन्हा तिला सांगण्याचा प्रयत्न करते की आई तू श्रावणी सोमवारच्या पूजेला येऊ नको, श्रावणी सोमवारच्या पूजेला येऊ नको. प्रतिमा हात सोडवून घेते. आता दुसऱ्या दिवशी सायली सागर संगीत पूजेची तयारी करते. म्हणजे आता सगळा देव्हारा सजवते, सगळीकडे गोंड्याच्या फुलांच्या माळी लावते. ज्याप्रमाणे प्रतिमा सजावट करायची त्याप्रमाणे सायली सगळी सजावट करते. सुंदरपैकी पैठणी नेसते आणि जे प्रतिमा सगळं करायची छान नवीन साडीची घडी मोडून आता देवाची पूजा करते. डेकोरेशन तर परफेक्ट प्रतिमाने केलेल्याप्रमाणेच असतं आणि सायली पण सुंदर तयार झालेली असते. आता पूर्णाजी, प्रताप सगळेजण हे सगळं बघून भारवतात, जेणेकरून प्रतिमाची आठवण प्रतिमाला होण्याच्या आधी बाकी सगळ्यांनाच ती आठवण होत असते. तोपर्यंत सायलीने सागर संगीत सगळी पूजेची तयारी केलेली असते आणि आता ती प्रतिमा त्यांच्या खाली येण्याची वाट पाहत असते. ब्राह्मण वगैरे त्याच वेळेला आलेले असतात. ब्राह्मणांची वाट पाहत असलेली सायली तोपर्यंत इकडे आता सगळेजण ब्रेकफास्ट करत असतात आणि प्रतिमा कधी खाली येईल आणि कधी पूजा चालू होईल याची वाट पाहत असतात. तोपर्यंत सायली आता दारांना सगळीकडे माळा लावत असते, पण तिचा काही हात वरती पोहोचत नसतो. पण तोपर्यंत पूर्णाजी खाली येते. पूर्णाजी खाली येते त्यावेळेला पूर्णाजी पाहते तर काय, ती थक्कच होऊन जाते. प्रतिमासारखी सगळी सजावट केलेली असते आणि ही सजावट केल्यामुळे पूर्णाजीला प्रतिमाच्या त्या जुन्या दिवसांची आठवण होते. पूर्णाजी पूर्णपणे भावूक झालेली असते आणि या सगळ्यामध्ये तिला आता तिला प्रतिमाची खूपच आठवण, म्हणजे प्रतिमाने जे केलेलं असतं त्या गोष्टींची आठवण येते. आणि कसं काय सायलीने हे सगळं केलं असेल, म्हणजे सायलीने तर प्रतिमाला पाहिलं नाही, इतक्या बारीक सारीक गोष्टी आम्ही हिला सांगितल्या पण नाहीत, तरी सुद्धा हिने सगळं कसं केलं पूर्णाजीला काहीच कळत नाही. बरं पूर्णाजी तर पूर्णाजी, रविराज सुद्धा या सगळ्यामध्ये भारवतात. आणि आता रविराज म्हणतात, सायली अगं इतकी सगळी तयारी तू कशी काय सागर संगीत केलीस, हे तुला कोणी सांगितलं? प्रताप म्हणतो बघ तरी रविराज, म्हणजे इतके सगळे डिटेल्स कोणीच सांगू शकत नाहीयेत. जुने कोणते फोटो वगैरे पाहिलेस का तू? सायली म्हणते नाही, मला पूर्णाजींनी किंवा आईंनी जी बेसिक सांगितली ना माहिती त्यातच मी सगळं डेकोरेशन केलं.
तोपर्यंत कल्पना म्हणते, हो ग, पण इतके बारीक सारीक डिटेल मी पण नव्हते सांगितले. सांगितले नव्हते म्हणजे माझ्या लक्षातच नव्हते इतके बारीक सारीक डिटेल्स. मग हे डिटेल्स तू कसे काय केलेस? यावरती सायली सांगते, काही नाही आई, माझ्या मनाला जसं वाटलं तसं मी केलं. सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं की सायलीच्या मनाला हे कसं काय वाटलं किंवा ती कसं काय प्रतिमासारखं करू शकते. बरं, सगळ्यांना आश्चर्य वाटतं. सायली म्हणते, आता आपण एक काम करायचं आहे, ते म्हणजे प्रतिमा आत्या येण्याची वाट पाहायची. पण तोपर्यंत दारावरची तोरणं लावत असताना सायलीचा हात काही वरती पोहोचत नसतो. मग मात्र अर्जुन सायलीला वरती उचलण्याचा प्रयत्न करतो. सायली अर्जुनला मला खाली ठेवा, खाली ठेवा. अचानकपणे अर्जुनने उचलल्यामुळे सायली आता भांबावलेली असते. भांबावलेली सायली आता अर्जुनला मला खाली उतरा, मला खाली उतरा असं सांगण्याचा प्रयत्न करत असते. पण आता अर्जुन काही सायलीला खाली उतरायला तयार नसतो. तुम्ही माळा लावा, माळा लावा असं म्हणत असतो. तोपर्यंत प्रतिमा तिकडून खाली येते. ज्या वेळेला प्रतिमा खाली येते त्यावेळेला अर्जुनने सायलीला उचललेलं असतं. सायलीला उचलल्यावर ती सायली चांगलीच घाबरते आणि अर्जुन सर मला खाली ठेवा असं ओरडायला लागते. पण अर्जुन काही ऐकायला तयार नसतो. सायलीचा तोल जायला लागतो. तोल जाता जाता सायली सावरायला लागते. सायली सावरणार तितक्यात सायली खाली पडते. म्हणजे ती खाली पडणार तितक्यात अर्जुन तिला सावरतो. तोपर्यंत प्रतिमा खाली येते. प्रतिमा खाली येते आणि ती जोराजोरात धावत सायलीला वाचवायला येते. तिच्या मनाला काहीतरी वेगळंच आशंका वाटते की ही पडेल किंवा काय होईल, म्हणून धावत धावत प्रतिमा येत असते. प्रतिमा धावता धावता पडेल की काय अशी सायलीला भीती वाटते. म्हणून सायली तिच्याकडे पाहायला लागते. प्रतिमा आत्या, प्रतिमा आत्या असं सायली म्हणायला लागते. प्रतिमा धावत येत असते, प्र-, सायली इकडून हे करत असते. तोपर्यंत सायली पडते. सायलीचा पाय वरती होतो आणि प्रतिमा धावत धावत तिच्याकडे येते. तुला काही झालं नाही ना असं म्हणत तिला जवळ कवटाळते. आणि देवी आईच्या चमत्काराने सायलीच्या पायावरील तुळशीपत्र समोर येतं. आता प्रताप, पूर्णाजी, रविराज आणि कल्पना सगळेजण आवासून तिकडे पाहत होतात. काय नियतीचा चमत्कार, म्हणजे ही पडणार तर प्रतिमा धावत आली, ती खाली पडली, हिच्या पायावर तुळशीपत्र. यावरती पूर्णाजी म्हणते, रविराज कसला हा चमत्कार. तोपर्यंत रविराज म्हणतात, सायली हे काय तुझ्या पायावरती? सायली सांगते, तुळशीपत्र. आता मात्र प्रतिमा येते, तिचा पाय धरते. प्रतिमा निरखून पाय पाहायला लागते. पूर्णांची येते. देवी आईच्या पूजेच्या दिवशी चमत्कार घडलेला असतो. सगळं सत्य असं घडतं. अर्जुनने सायलीला उचलून घेताच रविराजांना जबरदस्त गोष्ट दिसलेली असते आणि प्रतिमाने सायलीच्या अस्तित्वाचा सगळ्यांच्या समोर खुलासा केलेला असतो. म्हणजे एक आई जप जरी आपली आपलं हे विसरली असली, आपलं स्वतःचं अस्तित्व विसरली असली तरी आपल्या मुलीच्या अस्तित्वाची तिला जाणीव असते आणि तेच मुलीचं अस्तित्व श्रावणी सोमवारी प्रतिमाने सगळ्यांच्या समोर आणलेलं असतं. देवी आईच्या समोर झालेला हा खुलासाने पूर्णाजी, रविराज, प्रताप आणि आता कल्पना सगळेच हादरतात.
आणि आता या सगळ्यामध्ये सायलीच्या पायावरील जन्मखूण समोर आलेली आहे. या सगळ्यामधून रविराज पूर्णाजी अर्थ काय काढणार? सायलीच तन्वी आहे या सत्याचा कसा उलगडा होणार आणि प्रतिमा आपल्या मुलीला कसा न्याय मिळवून देणार, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.